श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आजपासूनच या जागेवर लावा असा दिवा. चला तर पाहूया, आजपासून या जागेवर दिवा लावला तर यामुळे तुमच्या घरातील अडचणीपासून मुक्ती मिळेल, घरात सुख समृद्धी येईल. खूप प्रयत्न करूनसुद्धा कामात यश येत नाही. घरातील नकारात्मकतेमुळे तुमची कामे पूर्ण होत नाहीत. तुम्ही खूप सेवा करता, पूजापाठ करता, तरीसुद्धा तुमच्या कामात यश येत नाही. यासाठी घरातील वास्तुदोष कमी करणे गरजेचे आहे. यासाठी तुम्ही तुळशीच्या रोपाला रोज पाणी घाला व दररोज हळदी कुंकू लावा, तसेच दररोज दिवा लावा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाईल व तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावणे खूपच शुभ आहे. त्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होते व आपल्या घरातील सकारात्मकता येते. तर नक्की हा उपाय करून पहा. श्री स्वामी.